नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. मदत व पुनर्वसन मंत्री नामदार मकरंद पाटील यांनी आज सातारा जलमंदिर येथे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची भेट घेतली. विशेषतः ही भेट अत्यंत महत्त्वाची समजली जाते. याचं कारण असं, ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुकांमध्ये खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी खऱ्या अर्थानं महायुतीच्या माध्यमातून मकरंद आबांच्या पाठीशी जो भक्कम आधार दिला होता, याचं फलित म्हणून या संदर्भात उदयनराजेंनी केलेलं जे भाषण होतं, ज्या भाषणाची राज्यामध्ये चर्चा सुरू झालेली होती. एका बाजूला राजकीय धुरीणांमध्ये मातब्बर समजले जाणारे शरद पवार साहेब यांनी वाईमध्ये येत मकरंद आबांना पाडा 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 अशा पद्धतीचे सुतोवाच करून एक प्रकारे रान उठवलं होतं. मकरंद आबांच्या विरोधात शरद पवार साहेबांनी केलेलं हे वक्तव्य या एकूणच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती अत्यंत महत्त्वाचं ठरलं होतं. एकूणच या वक्तव्याचा समाचार घेणार तरी कोण असा प्रश्न महायुतीसमोर उभा ठाकला होता. दरम्यान खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी महायुतीचे मुख्य शिलेदार म्हणून या वक्तव्याचा वाईमध्ये खरपूस समाचार घेत मकरंद आबांच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहण्याची ग्वाही दिली. इतकंच नव्हे तर त्यांनी मकरंद आबा मंत्री होतील असे सुतोवाच त्या सभेमध्ये केले होते. एकूणच या सर्व गोष्टींचा परिपाक पाहता महायुतीमध्ये एक करिश्मा घडला. वास्तविक स्वरूपात नामदार मकरंद पाटील यांनी जलमंदिरी भेट घेतल्यानंतर उदयनराजे यांनी त्यांचं स्वागत केलं. स्वागत केल्यानंतर माध्यमांशी बोलताना पवार साहेब, आपण आता तरुणांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, त्यांना खरं तर प्रोत्साहित केलं पाहिजे, असं सूचक विधान खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी केलं. वास्तविक स्वरूपात लक्ष्मण तात्या पाटील हे खरं तर पवार साहेबांचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून त्यांच्या सोबत खांद्याला खांदा लावून त्यांच्या संपूर्ण वाटचालीमध्ये उभे होते. त्यांच्या मुलाच्या संदर्भात असं वक्तव्य करणं आणि त्यांनी केलेल्या कामाचं मूल्यमापन देखील तपासायला हवं होतं. जर त्यांनी काम केलं नसतं तर अशा पद्धतीचं वक्तव्य पवार साहेबांनी केलं असतं तर ते एक वेळ मान्य केलं असतं. अशा अनुषंगानं खऱ्या अर्थानं जनतेचा कौल मकरंद आबांच्या पाठीशी उभा राहिला आणि एकूणच या सर्व वाटचालीमध्ये किमयागार ठरलेले खासदार उदयनराजे भोसले यांना भेटणं ही महत्त्वाची बाब खरं तर समजल्यामुळं मकरंद पाटील, नामदार मकरंद पाटील यांनी मदत व पुनर्वसन या कॅबिनेट मंत्र्यांच्या पदाची शपथ घेतल्यानंतर सातारा जलमंदिर येथे उदयनराजे भोसले यांची भेट घेतली. पाहूयात या भेटीदरम्यान नामदार मकरंद पाटील काय म्हणाले आणि त्यानंतर खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले काय म्हणाले ते.
महाराजांची भेट म्हणजे आनंदच असतो.
2 दिवसापूर्वीच मी येण्याचं, त्यांना भेटण्याचं, त्यांचे आभार मानण्याचं निश्चित केलं होतं, परंतु देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंह साहेब यांचं दुःखद निधन झाल्यामुळं मी त्या दिवशी येण्याचं कॅन्सल केलं. परंतु आज महाराज साहेब आहेत हे कळल्यानंतर आलो, त्यांना भेटलो आणि आभार त्यांचे मानले. कारण माझ्या निवडणुकीमध्ये त्यांनी जी 2 भाषणं केली ती खूपच छान भाषणं केली आणि निश्चितपणानं त्यांच्या भाषणाचाही माझ्या निवडणुकीमध्ये चांगला लाभ झाला. तर आमचे पूर्वीपासून मैत्रीचे संबंध आहेत, त्यांच्या सदिच्छाही माझ्यासोबत कायम त्या ठिकाणी होत्या आणि त्यामुळे चांगल्या पद्धतीचं निवडणुकीत यश आलं आणि सुदैवानं राज्याचा कॅबिनेट मंत्रीसुद्धा झालो आणि त्यामुळं असं एकत्रित त्यांचे आभार मानण्याकरता आलो होतो आणि त्यांना भेटलो, त्यांचे आभार व्यक्त केले आणि त्यांनीही माझं अतिशय आनंदानं या ठिकाणी स्वागत केलं. त्याबद्दल त्यांनाही मनपूर्वक मी या ठिकाणी धन्यवाद देतो. बस एवढंच.
काय सांगाल, तुमचं भाषण गाजलं होतं, आबांची कॉलर टाईट करा म्हणलेला तुम्ही, आज ते कॉलर टाईट करून आले.
एक आपण सगळ्यांनी पहिलं म्हणजे आहे ना, आता जलमंदिर म्हणजे काय असं वेगळं काय हे नव्हतं नाही. आणि जेव्हा आमच्याकडं आम्ही दोघंही आपल्या पदावर नव्हतं तेव्हापासून येणं जाणं आहे आणि हे आबांचंच घर आहे, त्यामुळं फार म्हणजे असं काय नाही. माझा मित्र माझ्या घरी आला त्याच्यात मला फार आनंद वाटला. Most welcome. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कॉलर टाईट का, तर आज मला सांगा, रात्रंदिवस इकडं एक म्हणजे अक्षरशः आत्तापर्यंत घरातनं कसं हाकललं नाही ते मला तर असं वाटत नाही. कारण की आज तुम्हाला सांगतो ना, मी असं विचार करतो जेव्हा जसं छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कुटुंब म्हणजे फक्त आपली फॅमिली नाही, तर जेवढे जेवढे लोकांनी आपल्याला मतदान केलं, लोकांना आपल्याला त्या पदापर्यंत पोचवलं, ही सर्व आपले कुटुंब म्हणजे हे समजून आबांनी आजपर्यंत ते कार्यरत राहिले. तात्यांचं तर पुण्यही आहेच. आणि त्याचबरोबर त्यावेळेस तसं पाहायला गेलं तर सगळ्यांना म्हणजे असं मला सुद्धा अपेक्षा नव्हती की पवारसाहेब अशा प्रकारे काहीतरी वक्तव्य करतील. पाडा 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 पाडा. आज मला सांगा, शिवाजी महाराज एकट्याने काय करू शकले असते का? त्यावेळी जे मूठभर जे मावळे होते किंवा त्यांचे जे मित्रमंडळी होते, सहकारी हे ते, त्यांच्या जोरावरती संपूर्ण स्वराज्याची स्थापना झाली. आणि म्हणून पवारसाहेबांनी एकटं काय स्वतः हे संपूर्ण त्यांचं जो एकट्याच्या जोरावर केलं नाही. त्या काळापासून ज्या ज्या लोकांनी त्यांना नेता म्हणून मानलं किंवा एक आपलं त्यांची पाठराखण केली, त्यापैकी लक्ष्मणराव तात्या होते. आणि जेव्हा एवढं केल्यानंतर कुठेतरी आपण आता जर काही आपण बोलायला लागलो, बरं काम नसतं केलं तर मी समजू शकलो असतो. एवढं काम करून खरं तर मी त्या मला माझं प्रामाणिक मत की एकंदरीत त्यांचा राजकारणातला जो अभ्यास आहे आणि सगळ्यात सिनियर मोस्ट केवळ मला वाटतं महाराष्ट्रात नाही तर देशातले सगळ्यात सिनियर मोस्ट पैकी ते आहेत. त्यांनी आता वास्तविकरित्या ते तरुण आहेत. प्रत्येक वेळेस आपण म्हणतो तरुणांना वाव दिला पाहिजे, वाव दिला पाहिजे. वाव देण्याचं काम आणि त्यांना मार्गदर्शन तेवढ्याच त्याचं मार्गदर्शन करण्याचं काम खरंच आदरणीय पवारसाहेबांनी करणं गरजेचं आहे. पक्ष कुठला पण असू दे, शेवटी लोकप्रतिनिधींनी कसं लोकांचं प्रगती कशी व्हावी याच्यावर त्यांनी त्या त्या तो एक विचार मनात ठेवून त्या प्रकारे केलं पाहिजे. म्हणजे ॲलगोर ज्या वेळेस ॲलगोर पडला, खरं पडला नव्हता, अमेरिकेचे इलेक्शनमध्ये तो निवडून आला होता, पण तो भाग सोडून त्यानंतर त्यांनी ग्लोबल वॉर्मिंगवरती जसं केलं, तर माझी तर खरं प्रामाणिक इच्छा आहे की पवारसाहेबांनी आता एक पितृतुल्य ते आहेच, त्या नात्याने ठिकठिकाणी त्यांनी लोकांना म्हणजे तरुणांना प्रोत्साहन देण्याचं काम की बाबा तुम्ही कसं आयुष्यात कशी वाटचाल करण्याचं काम हे त्यांनी सांगणं हे लोकांना अपेक्षित आहे.
आता करतील नाही करतील शेवटी हा वैयक्तिक प्रश्न आहे, पण मला आनंद वाटला की मकरंद आबांना आणि या सातारा जिल्ह्याला न्याय मिळाला. एक सोडून चार, मग शिवेंद्रराजे असतील, मकरंद आबा असतील, शंभूराज असतील, त्यानंतर जयकुमार असतील, आज या सगळ्यांना एवढे चांगले खाते मिळाले. निश्चितपणे त्यांच्या हातून चांगल्या लोकांची सेवा होईल याच्याबद्दल माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही. केवळ या जिल्ह्यासाठी नाही, संपूर्ण महाराष्ट्राचं कौतुक करेल याबद्दल अक्षरशः सांगतो ना, कारण की सातारा जिल्ह्याची जी परंपरा आहे, तो वारसा आहे, तोच ह्या संपूर्ण या चौघांना आणि बाकीचे निवडून आले सगळ्या आमदारांना लाभला आहे आणि ते निश्चितपणे त्याचं चीज करतील आणि करणार.